आर्थिक गुन्ह्यांचा तपास करणारा अधिकारी सापडला आर्थिक गुन्ह्यामध्ये आणि त्याला आता 6 नोव्हेंबर पर्यंतची पोलीस कोठडी लावली. भ्रष्टाचाराच्या बाबतीत म्हणजे उघडकीस येणाऱ्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत महाराष्ट्र आणि त्यातही पुणे जिल्हा हा आघाडीवर असल्याच्या बातम्या आपण मागच्या काही दिवसांमध्ये बघितल्या होत्या. दिवाळीच्या जवळपास त्या बातम्या आल्या होत्या. तर त्याच ह्याच्यामध्ये आता नवीन एक प्रकरण घडलंय, नवीन एक सावज घावलाय. पुण्याच्या AntiCorruption ब्युरोच्या पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने केलेल्या कारवाईमध्ये पिंपरीचिंचवडपोलीस आयुक्तालय याच्या अखत्यारीत कार्यरत असणारे PSI म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक PramodChitamani यांना अटक करण्यात आली. काय झालं, कसं झालं, सगळी माहिती बघूया. Bavadhan पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक गुन्हा नोंदवण्यात आला. तो गुन्हा होता शेअर बाजारातल्या एका व्यवहारामध्ये आर्थिक फसवणूक झाल्याचा गुन्हा. तर त्या गुन्ह्याचा तपास करत होते PSI PramodChitamani. हा तपास करत असताना त्या आरोपीच्या वकिलांनी जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला. तर जामीन मिळवण्यासाठी त्यांना जे इन्स्पेक्टर आहेत PSI Chintamani यांनी त्या जामीन मिळवण्यासाठी मदत करण्यासाठी म्हणून 2 लाख रुपयाची लाच मागितली. तर थोड्या दिवसांनी जेव्हा तपास पुढचा चालू होता, तपास करत असताना चिंतामणी यांना हे जो कोणी आरोपी होता, आर्थिक गुन्ह्यातला आरोपी, त्याच्या प्रकरणांची, त्याच्या आर्थिक व्यवहारांची, बाकीच्या गोष्टींची माहिती समजली आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्याचा आवाका वाढवला. त्यांनी लाच जी आपण अगोदर 2 लाख मागितली होती ती वाढवून त्यांनी 2 कोटी रुपयापर्यंत नेली. घासाघीस करून जे कोणी आरोपीचे वकील होते त्यांनी यामध्ये प्रयत्न केले घासाघीस करण्याचे आणि असं ठरलं की सुरुवातीला फक्त 50 लाख द्यायचे आणि बाकीचे पैसे थोडे थोडे करून पुढे द्यायचे आणि जो काही जामीनची प्रोसेस आहे ती पूर्ण करून घ्यायची. ते 2 कोटी मागताना त्यांनी हे पण त्यांना सांगितलं होतं की जे काही तुम्ही पैसे देणार आहात ते फक्त एकट्या मला नाहीये, मला माझ्या वरिष्ठांना पण द्यावे लागतात. आमचे जे ACP आणि DCP आणि CP हे जे कोणी आहेत यांना पण आम्हाला मॅनेज करायचं असतं. त्या सगळ्यांना मॅनेज करायची जबाबदारी माझी, तुम्ही फक्त तुमचे पैसे द्या. हे सगळं प्रकरण विचित्र असल्याचा सुगावा लागल्यामुळं म्हणा किंवा अजून काही, त्यामुळं जे आरोपी आहेत त्यांचा मुलगा आणि वकील यांनी AntiCorruption ब्युरो यांच्या तिथं तक्रार दाखल केली. AntiCorruption ब्युरोचे पोलीस निरीक्षक अविनाश घरपुडे आणि प्रसाद लोणारे यांनी प्रकरणाची शहानिशा केली आणि पुढचा तपास करून योग्य रीतीने सापळा लावला. तो सापळा लावण्यात आला होता पुण्यातल्या रास्ता पेठेत असणाऱ्या KEM हॉस्पिटलच्या जवळ पुणा कॅफे या ठिकाणी. पण जेव्हा आर्थिक देवाणघेवाण करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक PramodChitamani हॉटेलमध्ये आले तर त्या हॉटेलमध्ये कॅमेरा असल्यामुळं त्या ठिकाणी थांबायला त्यांनी नकार दिला आणि जवळच असणाऱ्या उंटाड्या मारुती या ठिकाणी ते गेले. तिथनं रिक्षामध्ये बसून पुढं प्रवास करायचा त्यांचा विचार होता आणि त्याच वेळेस जे तक्रारदार होते, ज्यांनी AntiCorruption ब्युरोला तक्रार दिली होती, त्यांनी PSI PramodChitamani यांना पैशाची बॅग दिली. हे पैसे स्वीकारत असतानाच AntiCorruption ब्युरोचे पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे यांनी तिथं छापा टाकला आणि चिंतामणी यांच्या हातातली पैशांनी भरलेली बॅग ताब्यात घेतली. बाकीच्या त्यांच्या टीमनी पूर्ण परिस्थिती कंट्रोल केली. त्या ठिकाणी त्यांनी जेव्हा चिंतामणी यांना ताब्यात घेतलं, त्यांची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये लाच म्हणून स्वीकारलेल्या पैशाव्यतिरिक्त एकूण 36,000 रुपये आणि सॅमसंग आणि ऍपल कंपनीचे असे 2 महागडे मोबाईल तिथे आढळून आले. हे सगळा मुद्देमाल जो आहे AntiCorruption ब्युरोच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. तो ताब्यात घेऊन त्यांनी समर्थ पोलीस स्टेशन, जे पुणेपोलिस आयुक्तालयाच्या अंडर आहे, त्या ठिकाणी या प्रकरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे. समर्थ पोलिसांनी जेव्हा दिनांक 3 नोव्हेंबर रोजी संबंधित PSI यांना कोर्टात हजर केलं, तर कोर्टाने PSI PramodChitamani यांना 6 नोव्हेंबर पर्यंतची पोलीस कोठडी दिली आहे. पुढचा तपास समर्थ पोलीस करणार आहे. पण या सगळ्यामध्ये पिंपरी चिंचवड आयुक्तालयातल्या DCP, commissioner, inspector या सगळ्यांना मॅनेज करू असं म्हणणाऱ्या PSI PramodChitamani यांच्यामुळं पोलिसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आणि आता या प्रकरणाची दखल CBIने देखील घेतलेली आहे. पुढचा तपास होईल, जे काही यातलं योग्य असेल ते सर्व सर्वांसमोर येईलच. कोर्टाच्या माध्यमातून जे कोणी दोषी असतील त्यांना योग्य ती शिक्षा होईल अशी अपेक्षा आहे. मंडळी, आपल्याला देखील कुठल्याही शासकीय कार्यालयात कोणत्याही शासकीय कामासाठी कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने पैशाची मागणी केली, तुमच्या कामाच्या देय चलनाव्यतिरिक्त अतिरिक्त पैशांची मागणी केली, तुमचं काम करून देतो म्हणून कुठले एक्स्ट्रा पैसे मागितले, अशी घटना जर तुमच्या बरोबर घडत असेल तर न घाबरता लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच AntiCorruption ब्युरो यांच्याशी नक्की संपर्क साधा. तुमची माहिती, तुमची कामं कुठल्याही प्रकारे अडणार नाही याची दक्षता घेऊन लाच प्रतिबंधक विभाग काम करतं. तुमचं काम कदापिही थांबणार नाही याची काळजी नक्कीच घेतली जाते. यासाठी लाच प्रतिबंधक विभाग यांचा टोल फ्री नंबर आहे 1064. त्यांचा WhatsApp number, email ID, website आणि लँडलाईन नंबर या सर्व गोष्टी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. यांच्याकडे न घाबरता आपल्या तक्रारी दाखल करा. आपल्या भारताला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी जागरूकपणे सहकार्य करा. धन्यवाद.